मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला साजरा होणारा Khandoba आणि म्हाळसा देवीचा पवित्र दिवस म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी भगवान खंडोबाने मणिमल्ल राक्षसांचा वध करून धर्मरक्षण केलं, म्हणून हा दिवस विजय, संरक्षण आणि सुखसमृद्धीचा दिवस म्हणून मानला जातो. मणी आणि मल्ल नावाचे भयंकर राक्षस देवदेवतांना त्रास देत होते. देवांनी महादेवाची प्रार्थना केली. शिवाने मल्हारी अवतार घेतला. सहा दिवस युद्ध झालं आणि षष्टीच्या दिवशी खंडोबाने मणिमल्लाचा वध केला. या विजयाच्या स्मृती म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. या दिवशी भाकरी भाजीचा नैवेद्य केला जातो. हेच नैवेद्य म्हणून खंडोबाला अर्पण केलं जातं. भंडारा म्हणजे हळद आणि खोबऱ्याची उधळण केली जाते. खंडोबाला खोबरं आणि भंडारा प्रिय आहे. आज दिवे ओवाळण्याची सुद्धा पद्धत असते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामानामध्ये भंडारा पसरून त्यावर पाच विड्याची पाने, सुपारी व खोबऱ्याचे तुकडे, मधोमध भंडारा, खोबऱ्याची वाटी ठेवली जाते. पाच मुलांना बोलवून घट उचलावा व तीन वेळा येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून तळी उचलावी. जेजुरीला खंडोबाचं मुख्य स्थळ मानलं जातं. याला हळदीचे खाण म्हणतात, कारण इथे सर्व पूजा हळदीने होत असते. डोंगरावरचे Khandoba मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. Khandoba हे भगवान महादेवाचे योद्धा रूप आहे, म्हणून त्यांचं नाव शिवभक्तांमध्ये अत्यंत पूज्य मानलं जातं. राक्षस मणी आणि मल्लाचा संहार करून खंडोबाने धर्माचं रक्षण, भक्तांचं संकट दूर केलं. यामुळे त्यांचं नाव MalhariMartand म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. अगदी लाखो कुटुंबियांचे कुलदैवत Khandoba आहेत. ग्रामीण भाग, शेतकरी, धनगर समाज, वाडी, मळे सगळीकडे मल्हाराचा जयघोष असल्यामुळे नाव अधिक प्रसिद्ध. जेजुरीचे हळदीचे सोने, मंदिर, KhandobaYatra हे सगळे मिळून येळकोट येळकोट जय मल्हार हा जयघोष संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झाला. Khandoba महाराजांचं नाव लोकप्रिय आहे कारण ते रक्षक, शिवरूप, संकट निवारक, कुलदैवत आणि महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहेत. मार्गशीर्ष महिन्यात साजरी होणारी खंडोबाची पाच दिवसीय नवरात्र ही महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध आणि भक्तिमय परंपरा आहे. ही नवरात्र पाच दिवस चालते आणि प्रत्येक दिवशी खंडोबांची विशेष पूजा केली जाते.
काही घरांमध्ये डोक्यावरची टोपी किंवा रुमाल हे जमिनीवर ठेवतात व त्यावर तामण ठेवतात. एक विडा देवापुढे मांडला जातो. तळी उचलणाऱ्या प्रत्येकापुढे एक एक विडा ठेवला जातो. देवाला भंडारा लावून प्रत्येकाला भंडारा लावला जातो. तर अशी केली आम्ही चंपाषष्ठी साजरी. तुमच्या इथे पूजा ही कशी केली जाते हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.